नाना फडणवीसांना पेशवाईतील साडेतीन शहाण्यांपैकी अर्धे शहाणे समजलं जायचं, कारण ते मुख्यतः मुत्सदी होते, योद्धे नव्हते. पण म्हणून काय त्यांची पेशवाईतील भूमिका आणि योगदान कमी होत नाही. त्यांच्या कारकिर्दीकडे बघितल्यावर त्यांचं मराठा साम्राज्यातील असणारं महत्त्वाचं स्थान आपल्या लक्षात येतं. नानांनी आपल्या आयुष्यात अनेक वाडे आणि नदीवर घाट बांधले. यातल्याच मेणवलीच्या वाड्यात आज आपण आहोत. त्यांचा हा वाडा आणि त्यांनी बांधलेला घाट फिरत असताना त्यांचा संपूर्ण जीवनप्रवास आज आपण बघणार आहोत. बाळाजी जनार्दन भानू उर्फ नाना फडणवीस हे पेशव्यांच्या दरबारी असणारे मराठा साम्राज्यातील मुत्सदी होते. त्यांचा जन्म बारा फेब्रुवारी सतराशे बेचाळीस रोजी सातारा येथे झाला. नानांचं मूळ घराणं कोकणातील रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन येथील. बालवयातच नानासाहेब पेशव्यांच्या सानिध्यात असल्यामुळे त्यांना राज्यकारभाराचं शिक्षण मिळालं. वयाच्या विसाव्या वर्षी थोरल्या माधवरावांकडून त्यांना फडणीशीची वस्त्र मिळाली. एवढे मोठे पद नानांनी आपल्या कर्तृत्वाने आणि मुत्सदीपणाने सांभाळले. आपल्या चातुर्याच्या बळावर नानांनी आपली राजकीय घडी बसवली, पण त्यांची कामाची तडप आणि त्यांच्या वागण्यातील समतोलपणा यामुळे पेशवाईतील दबदबा आणि दरारा सुद्धा त्यांनी वाढवला. पेशवाईमध्ये असणाऱ्या साडेतीन शहाण्यांपैकी नानांना अर्धे शहाणे समजलं जरी जात असलं तरी पेशवाईतील एका मोठ्या काळावर त्यांचा पगडा होता. नाना हे त्यांच्या राजकीय कौशल्य, प्रशासकीय कौशल्य आणि मुत्सदी कौशल्यासाठी ओळखले जात असत. अनेक महत्त्वाचे निर्णय, घडामोडी केवळ त्यांच्या निर्णयामुळे झाल्या. त्यात भरपूर चांगल्या वाईट घटनांचा समावेश आहे. इंग्रजांचा पाडाव करण्यातही ते यशस्वी झाले. पानिपतच्या युद्धानंतर नानासाहेब पेशवे फार काळ जगले नाहीत. अगदी सहा महिन्यातच त्यांचं तेवीस जून सतराशे एकसष्ट रोजी निधन झालं. त्यानंतर थोरल्या माधवरावांकडे पदभार आला, तेव्हा नाना माधवरावांवर काम करू लागले. पेशवे मोहिमेवर जाताना कारभाराची जबाबदारी, गडकिल्ल्यांची जबाबदारी नानांच्या भरवशावर टाकून जात. मोहिमेला लागणारा दारुगोळा, पैसा वेळच्या वेळेला नाना पाठवत. पेशवाईतील बहुतांश जबाबदारी अंगावर पेलणारे नानांनी राजकीय कारभारात अनेक सुधारणा केल्या होत्या. पडीक जमिनी लागवडीखाली आणल्या, नवीन वसाहतींची निर्मिती केली, पाटबंधाऱ्याची अनेक कामे त्यांनी केली. थोरल्या माधवरावांच्या मृत्यूनंतर पेशव्यांची विस्कटलेली घडी महादाजी शिंदेंच्या मदतीने त्यांनी पुन्हा बसवली. दक्षिणेतील मराठी सत्तेचं वर्चस्वही त्यांनी टिकवून ठेवलं. सवाई माधवराव पेशव्यांच्या निधनानंतर सात आठ महिने त्यांनी तुरुंगवासही भोगला होता. संकट काळात त्यांनी मराठ्यांची एकी देखील टिकवली व इंग्रजांपासून स्वतंत्र रक्षण करणे ही नानांची महत्त्वाची कामगिरी होती. फ्रेंच राज्यक्रांती, इंग्रज फ्रेंच युद्ध, अमेरिकन स्वातंत्र्ययुद्ध इत्यादी घटना नानांना माहीत होत्या. पानिपतच्या युद्धात बातम्या वेळेवर न मिळाल्यामुळे मराठ्यांचं फार मोठं नुकसान झालं. नानांनी पानिपतचं युद्ध प्रत्यक्षात पाहिलं होतं. त्यातूनच धडा घेऊन त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत अखबारनवीस आणि नजरबाज यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढवली. या कारणामुळे नानांना हिंदुस्थानातलीच नाही तर परदेशातीलही बातम्या अत्यंत जलद गतीने मिळू लागल्या. त्यांनी त्यांच्या राजकीय आणि प्रशासकीय कौशल्याने मराठा साम्राज्यातील कारभारात महत्त्वाची भूमिका बजावली.
छत्रपती शिवाजी महाराजांपासून सुरू झालेला स्वराज्याचा विस्तार पुढे अनेक पिढ्या वेगवेगळ्या वीरांनी वाढवण्याचा प्रयत्न केला. त्यातील एक म्हणजे नाना फडणवीस. त्यांनी मराठा साम्राज्य अगदी दूरपर्यंत पोहोचवलं. त्यांनी मराठा साम्राज्याची विस्कटलेली घडी आपल्या कुशल बुद्धिमत्तेच्या जोरावर पुन्हा बसवली. अशा या मुत्सदी नानांचं पुढे आजारपणात तेरा मार्च इसवी सन अठराशे रोजी निधन झालं.